महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर राजकीय पंगा घेतल्यानंतर आणि मुख्यमंत्री पदावर आरूढ झाल्यानंतर गेल्या दीड वर्षाच्या काळामध्ये त्यांनी अनेक कायदेशीर लढाया जिंकत शिवसेनेचं नाव, निशाणी आणि शिवसेनेचं जे काही संसदीय सत्तेची सगळी आयुधं होती ती आपल्याकडे मिळवण्यात यश मिळवलं आणि त्यामुळेच अनेक नेते मंडळी ही eknath shinde यांच्याबरोबर शिवसेनेत दाखल झाली. आता त्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला ते आधीपासून बाळासाहेबांची शिवसेना म्हणत होतेच, आता विधानसभा अध्यक्ष यांनी पण ती शिवसेना त्यांच्याकडे देऊन टाकली. त्याच्यावरून खूप मोठा पंगा सुरू आहे आणि तो असा चालूच राहणार आहे. या दीड वर्षामध्ये अनेक नेते मंडळी किंवा अनेक आजी माजी आमदार, नगरसेवक हे एकनाथ शिंदेबरोबर जोडले गेले. ते शिवसेनेतले होते, ते सपातले होते, ते काँग्रेसमधले होते, अशी अनेक मंडळी आली. पण या सगळ्यांमध्ये संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे चौदा जानेवारीला जो नेता eknath shinde यांच्याकडून आपल्या गळ्यात उपरणं घालून घेता झाला आणि ज्याने शिवसेनेचा भगवा आपल्या खांद्यावर घेतला, त्या नेत्यामुळे काँग्रेस, राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शिवसेना, महाविकास आघाडी यांच्यासहित अनेकांना डोळे विस्फारून एकनाथ शिंदेकडे बघावं लागलं. याच्या मागे जरी eknath shinde यांचं नेतृत्व असलं तरी खरी करामत ही त्यांच्या मुलाची म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदेंची आहे आणि त्याच बरोबरीने राजकारणातल्या भाईंची आणि उद्योग व्यवसायातल्या भाईंची आहे. हे भाई कोण आहेत यांची नावं मी आपल्याला सांगणार आहे का, आणि मी पुढे आपल्याला जे सांगणार आहे ते तुम्हाला कदाचित अचंबित करणार असेल, त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा ही माझी आपल्याला विनंती आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, एखादी घटना घडली की ती वर्तमानपत्रात येते, दूरचित्रवाणीच्या माध्यमातून तुमच्या घरात पोचते, पण त्या घटनेच्या मधले बिटवीन the lines किंवा त्या घटनेमागे कोण आहे आणि काय आहे हे आपण टाईम महाराष्ट्रमध्ये बघत असतो, समजून घेत असतो आणि पुढे चालत असतो. milind deora यांचा eknath shinde यांच्या बरोबरच्या शिवसेनेमध्ये जो झालेला प्रवेश आहे त्यामुळे एक गोष्ट घडली, ती म्हणजे देवरा परिवाराचे गांधी कुटुंबाशी आणि काँग्रेसशी असलेले पंचावन्न वर्षाचे संबंध संपले, ही एक बातमी आहे. पण या मागे कोण आहे आणि ते नेमकं किती ताकदवान लोक आहेत हे मी आपल्याला सांगणार आहे. आता eknath shinde यांच्याकडे आजपर्यंत अनेक माजी नगरसेवक आले, माजी आमदार आले, काही माजी खासदार आले, अनेक असे मंडळी अशी मंडळी आली की ज्यांना सत्तेचा लाभ हवा आहे, अशी मंडळी आली की कालपर्यंत ते उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीची फरशी पुसत होते, ते देखील एकनाथ शिंदेकडे आले आणि शिंदेंनी देखील त्यांना मानाची पानं वाढली.
त्याचप्रमाणे काही वादग्रस्त मंडळी आली, काही बिनकामाची मंडळी आली, काही रिटायर्ड झालेली मंडळी आली, काही ओतू गेलेली मंडळी आली आणि अशा मंडळींमधून Shivsena पुढे नेण्याचं काम हे eknath shinde त्यांच्या परीने त्यांच्यासाठी आणि त्यांच्या पक्षासाठी करतायत. आता या सगळ्यामध्ये आजपर्यंत असा एखादा एकही नेता आला नव्हता की ज्याची आपण दखल घ्यायला हवी किंवा जो तितका मोठा आहे. बघा, काही विद्यमान खासदारही आले, दखल घ्यायला नको कसे की गजानन कीर्तिकरांसारखे खासदारही आले, पण गजानन कीर्तिकर आता ऐंशी वर्षाचे आहेत, ते पुन्हा निवडणूक लढणार की नाही, मोदींचा नियम त्यांना लागणार की नाही, अशा अनेक प्रश्न आहेत. पण कालचा जो नेता होता म्हणजे भोगीच्या दिवसाचा, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी वर्षावर आलेल्या या नेत्याबद्दल मी इतक्यासाठीच बोलतोय की तो नेता खरंच हाय प्रोफाईल आहे आणि त्याचं वर्णन लक्ष्मीपुत्रांची पावलं असं स्वतः मुख्यमंत्री eknath shinde यांनी केलेलं आहे. तर या नेत्याचं नाव आहे मिलिंद मुरलीभाई देवरा. आता काँग्रेसचे नेते, इंदिरा गांधींचे विश्वासू आणि गांधी परिवाराशी अत्यंत निकटचे संबंध असलेले स्वर्गीय मुरली देवरा यांच्या चिर यांचे चिरंजीव असलेले milind deora हे माजी केंद्रीय मंत्री आणि ते दोन हजार चार आणि दोन हजार नऊ ला दक्षिण मुंबईतून निवडून आले. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी खासदार होण्याचा मान त्यांना मिळाला. अर्थात तो त्यांच्या वडिलांच्या पुण्याईमुळे मिळाला. त्यामुळे आता आपण जे काही एकनाथ शिंदेंवर घराणेशाहीचे किंवा ठाकरेंवर घराणेशाही, घराणेशाही ही आपल्या राजकारणाला अगदी पूर्वापार लागलेले, त्या ते आपण वेगळ्या विषयावर वेगळ्या पद्धतीने बोलू. पण milind deora यांच्या येण्याच्या दिवशी दक्षिण मुंबईतले अनेक असे लोक की ज्यांच्या गाठीशी कोट्यवधी रुपये आहेत, ज्यांच्या गाठीशी प्रचंड राजकीय ताकद आहे, अशी सगळी मंडळी किंवा त्यातली बरीचशी मंडळी ही काल milind deora यांच्याबरोबर आली. तर milind deora हे इंदिरा गांधींची आर्थिक ताकद पुरवणारे एक नेते होते, हे सर्वश्रुत आहे. आणि मोठ्या प्रमाणात मग हिरे व्यापारी असतील, कापड व्यापारी असतील किंवा चामड्याचे व्यापारी असतील किंवा इतर वेगवेगळे रेती सिमेंटचे व्यापारी असतील, असे व्यापारी वर्गातली अनेक मंडळी, तेलाचे व्यापारी असतील, ही अशी अनेक मंडळी मुरली देवरा यांच्याकडे आकर्षित व्हायची आणि मुरली देवरा हे सतत त्यांची कामं करायचे, त्यांना मदत करायचे. बरं, मुरली देवरांची जी पत्नी आहे म्हणजे मिलिंद देवरांची आई, ती मूळची फणसळकर म्हणजे मराठी ब्राह्मण कुटुंबातली एक मुलगी असं तिचं वर्णन आपण करू शकतो. आणि मुरलीभाई आणि सौ देवरा यांचा मुलगा असलेला milind deora हा राहुल गांधींचा अत्यंत जवळचा, सोनिया गांधींचं त्याच्यावर मुलासारखं प्रेम. पण याच बरोबरीने अगदी बॉलिवूडच्या बादशापासून ते क्रिकेटच्या देवापर्यंत ज्याच्यावर ज्यांची या सगळ्यांवर ज्यांनी आपली मोहिनी सोडली ते उद्योग जगतातले भारतातले अनभिषिक्त भाई हे मागच्या निवडणुकीमध्ये याच मिलिंद देवरांसाठी प्रचार करण्याकरता दक्षिण मुंबईच्या रस्त्यावर उतरले होते. म्हणजे विचार करा, ज्या भाईंबद्दल मी बोलतोय आपल्या सुज्ञ प्रेक्षकांना ते कोण भाई आहेत हे लक्षात आलं असेल. विश्वास हा त्या भाईंचा अत्यंत म्हणजे त्यांनी जर एखाद्या गोष्टीचा शब्द दिला तर तो विश्वासाने पुढे पाळला जातो. त्यांच्या कंपनीचं नावही इंग्रजीमधल्या विश्वास या गोष्टीशी जोडलं जातं. आता आपल्या सगळ्यांना समजलं असेल, या भाईंबरोबर दिल्लीतले जे भाई आहेत त्यांचं असलेलं मेतकूट, त्यांचे असलेले संबंध याच्यामुळे milind deora हे एकनाथ शिंदेकडे जोडले गेले, ज्याचा उल्लेख लक्ष्मीची पावलं असं दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांनी केलं. आता बघा, राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे जी सत्ता आहे त्या सत्तेला किंवा त्या पदाला देशाच्या पंतप्रधानांच्या नंतरचा प्रोटोकॉलनुसार किंवा राजशिष्टाचारनुसारचा मान आहे. मग अशा नेत्यालाही जी लक्ष्मीची पावलं वाटतात ती लक्ष्मीची पावलं वर्षाकडे वळवणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीचं नाव आहे डॉक्टर श्रीकांत eknath shinde. वडील मुख्यमंत्री झाल्यापासून श्रीकांत शिंदे खूपच वेगळ्या पद्धतीत वागतात, काहीसं जड स्वरात बोलतात, फटकून वागतात, अशा अनेक तक्रारी काही जण दबक्या आवाजात, पण ज्यांना अगदी विरोधक म्हणून टीका करायची आहे ते विरोधासारखी टीका करत असतात. पण मी आपल्याला खात्रीने सांगतो, याचं कारण काय की डॉक्टर श्रीकांत शिंदे हे निवडून येण्याच्या अगदी पहिल्या दिवसापासून, त्यांनी निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या आधीपासून त्यांना मी पाहतोय, त्यांच्या या वाटचालीमध्ये अगदी पहिल्या दिवसापासून मी स्वतःला समाविष्ट करून घेतलेलं आहे. मी म्हणजे ठाण्यातल्या ज्या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रिया जे विलास जोशी बघतात ते विलास जोशी ह्याबद्दल अधिक अधिकारवाणीने सांगू शकतील, इतका श्रीकांत शिंदेचा प्रवास मला माहिती आहे. मग सनदी अधिकाऱ्यांचं त्यांच्याबद्दलचं वागणं बोलणं किंवा इतर सगळ्या गोष्टी, हीच गोष्ट जी आज श्रीकांत शिंदेबद्दल बोलली जाते ती स्वर्गीय vilasrao deshmukh हे मुख्यमंत्री असताना amit देशमुखांबद्दल बोलली जात होती. हीच गोष्ट उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना आदित्य ठाकरेंबद्दल बोलली जात होती. मला इथे या सगळ्या टीकाकारांना एकच गोष्ट सांगायची आहे की मुख्यमंत्र्यांचा मुलगा विनम्र असायला हवा, तो सगळ्यांना आपलासा वाटायला हवा, हे सगळं खरं आहे. पण मला तुम्ही एकच सांगा, तुमच्या विभागातल्या नगरसेवकाची मुलं, मुलगा किंवा मुलगी किंवा त्यांचे कुटुंबीय तुमच्याशी कसे वागतात या प्रश्नाचं उत्तर शोधा आणि त्यानंतर किंवा ते उत्तर मिळाल्यानंतर आपल्याला या पुढच्या गोष्टी बोलता येतील. या या सगळ्या माझ्या विधानामुळे मी एखाद्या मुख्यमंत्र्याच्या किंवा त्याच्या मुलाच्या उर्मट वागण्याचा किंवा आतताई वागण्याचा किंवा लोकांना न आवडणाऱ्या वागण्याचं समर्थन करत नाहीये. पण गेल्या काही दिवसांपासून श्रीकांत शिंदे हे कमालीचे बदललेले आहेत आणि त्या बदललेल्या श्रीकांत शिंदेंना जे यश मिळालेलं आहे त्या यशाचं जर वर्णन करायचं झालं तर वाघाचा बछडा शिकारीचं तंत्र शिकतो, हे मी माझ्या मागच्या काही व्हिडिओंपैकी एकदा उल्लेख केला होता. जो सोलापूरच्या सभेमध्ये, मला वाटतं परभणीच्या सभेमध्ये काही मंडळींनी काळे झेंडे दाखवले, त्यांना श्रीकांत शिंदेंनी स्टेजवर बोलवलं होतं, हे आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. तर हे जे काही आहे हे दिवसागणिक श्रीकांत शिंदे शिकतायत आणि त्यातलं पहिला मास्टर स्ट्रोक हा त्यांनी मिलिंद देवरांच्या माध्यमातून राहुल गांधींना भारत जोडो न्याय यात्रेच्या दिवशी दिलेला आहे. अर्थात याला दुसऱ्या क्रमांकावर बसलेले जे राजकीय भाई आहेत त्यांचा आशीर्वाद आहेच, त्यांच्या आशीर्वादाशिवाय हे काही घडलेलं नाहीये. पण milind deora येण्यामुळे शिवसेनेची डोकेदुखी म्हणजे कोणत्या शिवसेनेच्या गटाची, उद्धव ठाकरे यांच्या गटाची डोकेदुखी वाढलेली आहे. ती काय आहे तर अरविंद सावंत यांना ही जागा shivsena हट्टाने मिळवणार हे काँग्रेसला माहिती झालेलं आहे. आणि जर कदाचित ही जागा मिळवण्याचा प्रयत्न हा काँग्रेसकडून झाला, म्हणजे आता milind deora गेलेले आहेत त्यामुळे काँग्रेसला आता दाखवायचं आहे की ही जागा आम्ही दक्षिण मुंबईची जी होती ती आमच्याकडे होती, ती खेचून घेण्यासाठी आम्ही कुठल्याही स्तराला जाऊ शकतो. तर ते जर झालं तर युती तुटण्याची किंवा ही महाविकास आघाडी, माफ करा, ही जी महाविकास आघाडी तुटण्याची एक नांदी ही दक्षिण मुंबईतली जागा ठरू शकते. तर तिथून आता दोन वेळा अरविंद सावंत खासदार आहेत, ते चांगलं काम करतायत आणि ते उद्धव ठाकरेंशी निष्ठावान असलेल्या लोकांपैकी एक आहेत. अगदी क्षणाचा विलंब न लावता त्यांनी त्यांच्याकडे असलेलं जे बिनकामाचं म्हणजे अवजड उद्योग जे मंत्रालय होतं ते त्यांनी सोडून दिलं आणि त्यांनी आपण मातोश्रीशी किती निष्ठावंत आहोत हे दाखवून दिलं. त्या अरविंद सावंतांच्या जागेवर किंवा त्या जागेच्या समोर निवडणूक लढण्याची मिलिंद देवरांची इच्छा आहे. ही इच्छा पूर्ण होईल का तर त्याचं उत्तर या क्षणाला आपण पन्नास पन्नास टक्के, ज्याला आपण फिफ्टी फिफ्टी म्हणतो, असं देऊ शकतो. का तर ती जागा हवी आहे भाजपला. तिथून काही मंडळी इच्छुक आहेत, उदाहरणार्थ पियुष गोयल आहेत, मंगल प्रभात लोढा आहेत, आणखी काही मंडळी आहेत की ज्यांना दक्षिण मुंबईतून लोकसभेमध्ये निवडून जायचंय. भाजपच्या काही लोकांना ती जागा खुणावते, कारण तिथे मोठ्या प्रमाणात गुजराती आणि जैन, मारवाडी, विशेषतः अमराठी लोकांचा तो मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. आता अरविंद सावंत ज्या वेळेला निवडून आले त्यावेळेला अरविंद सावंत यांच्यापेक्षा aaditya thackeray यांची मेहनत ही तिथे जास्त होती, कारण तिथे त्यांचा एक बऱ्यापैकी त्यांना मानणारा आणि त्यांना जवळ वाटणारा वर्ग तिथे आहे. तर या दक्षिण मुंबईतून जर समजा milind deora यांना ही तिकीट मिळाली नाही लोकसभेची, तर ते पुढच्या तीन ते चार महिन्यात खासदार झालेले असतील राज्यसभेतून. कारण सध्या शिवसेनेतला एक वजनदार नेता, तो नेता कोण आहे, त्याने काय केलं हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तो नेता अनिल देसाई यांच्या राजकीय वाईटावर उठलेला आहे आणि त्यामुळे अनिल देसाई यांची मुदत पूर्ण झाल्यानंतर राज्यसभेची त्यांना पुन्हा खासदारकी मिळणार नाही. आणि त्यावेळेला तिथे आपल्याकडे चाळीस आमदार असल्यामुळे आणि आमदारांची पुरेशी संख्या असल्यामुळे, भाजप बरोबर असल्यामुळे milind deora हे राज्यसभेवर निवडून जाण्याचा मार्गही मोकळा झालेला आहे. आणि या milind देवरांना आणताना असं काही आश्वासन देण्यापेक्षा श्रीकांत शिंदेंनी वठवलेली भूमिका, त्यांनी केलेली राजकीय चातुर्याच्या वेगवेगळ्या खेळी, आणि अर्थात हे ज्या वेळेला श्रीकांत शिंदेंनी घडवून आणलं ते एका रात्रीत घडलेलं नाहीये हे मी आपल्याला सांगतो. याच्या आधी devendra fadnavis आणि eknath shinde यांचे संयुक्त चाणक्य असलेल्या आशिष कुलकर्णी यांच्याबरोबरची सगळ्यात पहिली बैठक या milind देवरांनी केलेली होती. त्यावेळेला काँग्रेसच्या एक वजनदार महिला नेत्या मुंबईतल्या या बैठकीला उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे एक मुस्लिम नेता देखील या बैठकीला उपस्थित होता. आणि त्यामुळे जसं काल eknath shinde म्हणाले व्यासपीठावरून, milind deora ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. त्यामुळे काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी असो यांच्या समोर अजून नेमका काय पिक्चर मांडलेला आहे दिल्लीतल्या त्या दुसऱ्या क्रमांकावरच्या भाईने आणि ठाण्याच्या भाईने, ते आपल्याला येणाऱ्या काळात कळणार आहे. पण एक गोष्ट इथे काल अधोरेखित झाली ती म्हणजे वाघाच्या बछड्याला डरकाळीचं तंत्र आणि शिकारीचं तंत्रही सांगावं लागत नाही, समजून घ्यावं लागत नाही. फक्त त्या बछड्याने आपल्या अवतीभोवती असलेली जी काही कोल्हेकुई आहे ती जर राजकीय चातुर्याने थांबवण्याचं यंत्र, तंत्र आणि मंत्र अवलंबलं तर मात्र येणाऱ्या काळात जसे eknath shinde राजकीय जमालगुटे देऊ शकतायत ती क्षमता श्रीकांत शिंदे दाखवू शकतील. अर्थात त्यांना राजकीय चातुर्याचं तंत्र थोडंसं आपल्या वडिलांकडून अधिक घासून पुसून तराशून घ्यावं लागणार आहे, हे मात्र खरं. त्यांनी पहिली बाजी मारली आहे, अजून त्यांच्यासाठी दिल्ली हॅट्रिकसाठी वाट बघते. आपल्याला काय वाटतंय, eknath shinde हे महासत्तांतर घडवण्यासाठी जितके सक्षम ठरले, श्रीकांत शिंदेकडे ते चातुर्य किंवा ती हुशारी येऊ शकेल का? त्यांनी काय काळजी घ्यायला हवी? milind deora ही खऱ्याखुऱ्या अर्थाने मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी लक्ष्मी पावलांच्या वाटेने आलेली नेत्याची पायवाट आहे का? याच मिलिंद देवरांमुळे काँग्रेसचं म्हणजे त्यांच्या जाण्यामुळे काँग्रेसचं नुकसान झालंय का? आपलं काय मत आहे? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, जाता जाता आपल्याला एकच सांगायचं आहे की असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आपण खूप प्रेम करताय त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आमची संपूर्ण टीम आपली आभारी आहे. पण आपण एक करा की जसं आपण स्वतः सबस्क्राईब केलेलं आहे, करताय, तसं आपल्या स्नेहांना सांगा, तसं आपल्या आप्तस्वकीयांना सांगा आणि लवकरात लवकर आपल्याला एका गौरवास्पद टप्प्यावर पोचायचंय इतकं लक्षात ठेवा. ही फक्त आमची वाटचाल नाहीये, तर ही तुमची आणि आपली म्हणजे ही सगळ्यांची मिळून सामूहिक वाटचाल आहे आणि ती आपण सामूहिकरित्या करूया. इतकंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.